सर अडीच एस पी रीतू मॅडम व शहर डी एस पी अण्णासाहेब जाधव सर यांच्या मार्गदर्शनाखाली सांगली पोलीस ठाणे हद्दीमध्ये अवैध धंदे त्याचप्रमाणे वेगवेगळ्या प्रकारचे गुन्हेगारी करणारे इसमानदार रोखण्याचा आदेश देण्यात आले होते दे, त्यादृष्टीने सांगलीशहर पोलीस स्टेशनचे पी पद्धत अधिकारी हे काम करीत होते काल दिनांक सात सहा चोवीस रोजी दुपारी खबर मिळाली की एक इसम बनावट नोटा घेऊन त्या वितरित करण्यासाठी आकाशवाणी केंद्राजवळ येणार आहे सदरची इन्फॉर्मेशन मिळताच पोलीस ठाण्याची कर्मचाऱ्यांची दोन पदकं तयार करण्यात आली एक सागरघोडे ए पी आय व पी एस आय महादेव पवार यांच्या आधिपत्याखाली दोन पदकं तयार करून आकाशवाणी केंद्राजवळ रस्त्यावर सापळा असण्यात आला खबरीमध्ये मिळालेल्या माहितीच्या वर्णनाचा इसम त्या ठिकाणी आल्यानंतर सदर इस्माना हटकून त्याला जागीच ताब्यात घेण्यात आले त्याची झळती घेतली असतात त्याच्या ताब्यामध्ये पन्नास रुपये भारतीय बाजार बाजारमूल्य असलेल्या नोटांची दोन बंडलं मिळाली एक मंडल शंभर रुपये शंभर नोटांचं व एक पन्नास नोटांचं असे एकूण पंच्याहत्तर नोट सात किलो तीन हजार सातशे पन्नास रुपयाचे नोटा मिळून आल्या सदर नोटांची तपासणी केली असता सदरच्या नोटा एकाच सिरीजच्या व बऱ्याचशा नोटा एकाच नंबरच्या असल्याचे दिसून आले छपाई नोटा हुबेहू पन्नास रुपयाच्या चम्ली नोटासारख्या होत्या परंतु त्यांचा कागदाचा दर्जा हा सुमार होता छपाई चांगल्या पद्धतीची होती त्या खऱ्या नोटांसारख्या वाटत होत्या एकाच नंबरच्या व एकाच सिरीजच्या असल्यामुळे त्या नोटा बनावट आहेत हे तात्काळ लक्षात आल्याने त्यांना जागेच ताब्यात घेण्यात आले त्या हिश्वाचे नाव अहद मोहम्मद शेख वय चव्वेचाळीस वर्ष राहणार मिरज असे समजून आले सदर इसमाला ताब्यात घेऊन त्याच्याविरोधात सांगली सांबेश्वर पोलीस ठाण्याला भारतीय चलनातील नोटांची नोटांसारख्या बनावट हुबेहूब नोटा छापून भारतीय अर्थव्यवस्थेत हानी पोचवण्याचा कट रचला म्हणून सचिन जयसिंग शिंदे पोलीस हवालदार पाचशे अठ्ठेचाळीस यांच्या सरकारतर्फे फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आला सदर आरोपीला अटक करण्यात आली अटक केल्यानंतर त्याच्याकडे केलेल्या चौकशीमध्ये व तपासामध्ये त्याने सदरच्या नोटा ह्या त्याच्या स्वतःच्या घरात कारखाना बनवून छपवायचा कारखाना बनवून स्वतः छापला असल्याचे निष्पन्न झाले त्याप्रमाणे तात्काळ दोन पन्नास करून सदर त्या ठिकाणी छापा घातला असता नोटा बना बनावट नोटा छापण्याचा एक छोट्या खानी कारखाना त्या ठिकाणी असल्याचे दिसून आले त्या ठिकाणी पोलिसांना स्क्रॅ स्कॅनर प्रिंटर ऑफसेट प्रिंटिंग मशिनरी पेपर वेगवेगळ्या प्रकारची शाई लॅमिनेटर मशीन कलर कटिंग लाकडी स्क्रीन प्रिंटिंग ट्रे लाकडी पेपर अलाइनमेंट अलाइनमेंट पेटी हेअर ड्रायर कलर कागद अशा पद्धतीच्या यांत्रिक साहित्य मिळून आले त्याचप्रमाणे अर्धवट छापलेल्या बनावट नोटा देखील मिळून आलेल्या आहेत त्या अद्याप कटिंग करून बंडल बांधणं बाकी होतं अशा पद्धतीचा एकूण दोन लाखाचा माल त्या ठिकाणी मिळून आला एक लाख नव्वद एक एकूण मशिनरी व मिळून आले कागद व नोटांची बंडलं असा एकूण बाजार मूल्याप्रमाणे तीन लाख नव्वद हजार रुपयाची मालमत्ता त्या ठिकाणी हस्तगत करण्यात पोलिसांना यश आलेलं आहे सदर प्रकरणी पोलिसांना आणखी तपास करण्यात येत असून सदर आरोपीचे आंतर आंतरराज्य कनेक्शन असण्याची शक्यता आहे कर्नाटकमध्ये किंवा लोकल स्थानिक लेवल हे वितरित करण्याची यंत्रणा न तो कशाप्रकारे राबवत होता याबाबत तपास चालू आहे सदर आरोपीला पोलीस आज मान्य कोर्टामध्ये हजर केले असता पाच दिवसाची पोलीस कस्टडी रिमांड मंजूर झालेला आहे आरोपीचा पूर्व इतिहास त्याचप्रमाणे आणि त्याने किती मोठा अशा प्रकारे बनवून बाजारात विक्रीत केलेले आहेत कोणामार्फत केलेले आहेत याच्यामध्ये आणखीन कोण मोठे साखळे आहे का याबाबत तपास चालू आहे धन्यवाद किती पर्सेंटेज असायचं म्हणजे किती रुपये सत्तर टक्के प्लस पर्सेंटेजवर तो मोठा समोरच्या पार्टीला देत होता

tapi sudah cari sudah 本当に。